सगळ्या ताकदीने महायुतीची भूमिका, माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं काम, या सगळ्या गोष्टी पोहोचवत असताना तुम्ही सगळ्यांनी स्वागत करून मात्र माझ्यातली कार्यकर्ती, माझ्यातला उमेदवार हा कुठेतरी मागे पडला आणि तुमच्यातली लेक फक्त या ठिकाणी जिवंत राहिली. ही लेक तुम्हा सगळ्यांच्या प्रेमापुढे नतमस्तक होते. ही लेक या सगळ्या माहेरवासिन्यांपुढे नतमस्तक होते. या अंबामाईच्या साक्षीने तुम्हाला सगळ्यांना शब्द देते, हे जे प्रेम तुम्ही मला दिलेलं आहे, हे जे सन्मान दिलेला आहे, या प्रेमाला आयुष्यभर जपेन, मनात ठेवील, हृदयात ठेवील, हे प्रेम आयुष्यभर सांभाळेल. आणि माझ्या माहेरचा जो मागासलेपणाचा डाग माझ्या या वाशिम यवतमाळ लोकसभेवरती लागलेला आहे, जो एक आकांक्षित जिल्हा म्हणून या लोकसभेची ओळख निर्माण झालेली आहे, या माझ्या माहेरचा कपाळावरचा हा डाग पुसून टाकण्यासाठी मी तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने काम करेन, हा शब्दही मी तुम्हाला या ठिकाणी देते.